नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी आज आपल्याला तुम्हाला अत्यंत अत्यंत असा मजेशीर असा टॉपिक शिकवणार आहे. तुम्ही सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. जे आता तुम्ही दिवाळीवरून आले, आता काय करायचं आहे आपल्याला, आता अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, तुम्ही मौज मजा मस्ती केली ना दिवाळीला, केली की नाही?
हो.
हा, तर आता काय करायचं आपल्याला, अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. आता मी तुम्हाला आज शिकवणार आहे बघा, नवीन वर्ड शिकवणार आहे. क्लास काय आजचा आपला क्लास आहे, सब्जेक्ट आहे इंग्लिश. आणि क्लास कुठला आहे आपला, हा नर्सरी साठी उपयुक्त आहे, LKG साठी आणि UKG साठी उपयुक्त आहे. आणि आपला टॉपिक काय आजचा टॉपिक काय तर make a new word activity. आता हे शब्द दिलेले आहेत त्यांनी, बघा इकडं लक्षपूर्वक लक्ष द्या. हे शब्द दिले, त्या शब्दापासून काय केलंय त्यांनी, आता हा शब्द आहे, इकडून बी गेला आणि पुढचे हा ET लागून पुढे शब्द तयार झाला BET, बेट. मग काय बेट म्हणजे काय होतं, मी त्याचे पुढे मराठीत पण अर्थ लिहिले आहेत, म्हणजे तुम्हाला ते समजले पाहिजे, बरोबर आहे की नाही. त्यासाठी आता बघा हे शब्द, आता पहिला शब्द आपण बघूया. काय पहिला शब्द काय आहे, बी. हा लेटर कुठला आहे, बी. तर बी पासून आता हा शब्द कुठं चालला आहे बघा, हा इथं गेला आणि पुढे त्याला काय लागलं, ET लागलं. मग हे काय झालं, BET. मग याच्यापासून हा शब्द कुठे गेला, हा इकडे गेला. हा कोणता शब्द झाला, हा बेट. बी, हा पहिला काय आहे, हा बी आणि पुढे ET, BET. बेट म्हणजे काय असतं, जे समुद्र आहे, समुद्र माहिती आहे ना, समुद्र आहे, नदी आहे, त्याच्या मधात जे असतं की नाही, समुद्राच्या मधात एक डोंगरासारखं असतं, त्या डोंगराला काय म्हणतो आपण, बेट म्हणतो. हे बेट आहे म्हणतो, बरोबर आहे की नाही. मग ते कशामध्ये असतं, नदीत असतं, सरोवरात असतं, समुद्रामध्ये बघ किती बेट असते. समुद्र असतो, समुद्राच्या मधामध्ये असं किल्ल्या टाईप असतं किंवा मग मोठी जमीन असते किंवा मधातच समुद्राच्या चौकून पाणी असतं आणि डोंगर असतो, बरोबर आहे. त्या डोंगराला मग ते जे छोटे छोटे असतात त्याला काय म्हणतो आपण, बेट म्हणतो, बेट. मग त्याच्यात कशात असते ते, नदीतही असते, सरोवरातही असते, समुद्रातही असते. आणि दुसरं काय, बेट करतो आपण म्हणजे शर्यत जिंकतो वगैरे, ते त्याला म्हणतात. हा एक नवीन शब्द मला दिसला म्हणून तो मी त्याला तिथे घेतला. पण बेट कशामध्ये असते जास्त करून, समुद्रात, सरोवरात, नदीत, हे लक्षात ठेवायचं. हा शब्द कुठून, हा आपल्याला काय नवीन वर्ड ऍक्टिव्हिटी आपण शिकतोय. तर मग हा शब्द बी पासून आपण कोणता शब्द तयार केला, BET. आता दुसरा जो वर्ड आहे तो कोणता आहे, कोणता वर्ड आहे दुसरा, S.
S.
आता एस पासून आपल्याला जायचंय. एस पासून पुढे गेलो आपण, इकडे काय आलं, SET. हा शब्द, हा वर्ड, हा शब्द, हा वर्ड कुठला आहे, एस. मग एस पासून पुढे काय झाला, ET लागल्यावर SET, हा बा एस पहिला इकडला आणि ET म्हणजे हा काय झाला? सेट. हा सेट म्हणजे काय असतंय? संच असतो, बरोबर आहे ना? सेट करणं, मांडणं, मांडणी आपण म्हणत नाही का, मांडणी करतोय आपण, आपण तयार करून ठेवतोय, सेट करून ठेवतोय, उद्याचा अभ्यास सेट करून ठेवतो म्हणजे तयारी करून ठेवतो, पूर्वतयारी, बरोबर आहे की नाही? म्हणून काय म्हणते त्याला? सेट म्हणजे काय? मांडणी, संच करणे, बरोबर समजलं? हे इकडून हा शब्द तयार झाला. आता आपल्याला इकडे परत एक वर्ड दिला त्यांनी, हा शब्द काय आहे?
G.
G, very good. मग जी पासून आपल्याला कुठला शब्द तयार झाला आता? GET, बरोबर आहे. आता हा शब्द कुठला आहे? GET. मग GET म्हणजे काय? गेट. मग गेट म्हणजे काय असतं? प्राप्त करणे, मिळवणे, हासिल करणे, बरोबर आहे की नाही? आपल्याला ती गोष्ट, एखादी गोष्ट आपल्याला काय असते? आवडती, मग ती प्राप्त करायची आपल्याला, मग ती त्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, म्हणून ती काय करते? प्रयत्न केल्याच्या नंतर ती वस्तू आपल्याला मिळत असते. म्हणून त्याचा अर्थ काय झाला आपल्याला मेक अ न्यू वर्ड मध्ये, ऍक्टिव्हिटी मध्ये काय झाला त्याचा? गेटचा अर्थ झाला प्राप्त करणे, ती गोष्ट मिळवणे, ती प्राप्त करणे. समजलं? आता आपण हा झाला एक फर्स्ट एक चॅप्टर वरचा याच्यामधला. आता सेकंड मध्ये बघूया आपण, खाली लक्ष द्या. आता सेम मी तसंच केलंय. इथं काय केलंय? हा कोणता वर्ड आहे सांगा मला?
M.
Very good, M. आता एम पासून आपण जाऊया समोर. आता इथे समोर गेलो एम पासून आपण, इथे AN शब्द लागतोय समोर, बरोबर आहे. मग कोणता शब्द तयार झाला इकडे? कोणता झाला मला सांगा बरं?
Man.
Very good. हे पहा इथं मॅन तयार झाला, मॅन. आता मॅन म्हणजे काय असतो? मॅन म्हणजे मॅन आपण सर्वसाधारण मॅन कोणाला म्हणतो? मॅन, मॅन म्हणजे काय असतं? माणूस आहे ना. मॅन म्हणजे आपण माणूसच म्हणतो ना. मॅन म्हणजे माणूस. Very good. पण मॅन म्हणजे काय असतं माहितीये का तुम्हाला? एक मन असतं, विचार असते, भावना असतात आपल्या, त्याच्यानंतर चेतना असतात. आपण म्हणतो ना मन, भावना, चेतना, त्याला पण मॅन म्हणलं जातं मराठीमध्ये. लक्षात ठेवायचं कधी पण, समजलं? आता दुसरा शब्द, दुसरा वर्ड बघूया आपण. आता दुसरा वर्ड कोणता आहे इथे? कोणता? F. Very good. आता आपण जाऊया इकडे. इकडे गेल्याच्या नंतर एफ ला AN लागला, मग काय झाला एफ चा? FAN. FAN म्हणजे काय? फॅन, बरोबर. आता फॅन म्हणजे काय असतं सांगा बरं? फॅन म्हणजे काय असतं? फॅन म्हणजे काय असतं?
पंखा.
Very good. Fan म्हणजे काय? आपण फिरतो ना वरती आपला फॅन, मग तो फॅन म्हणजे काय? पंखा. Very good. Fan म्हणजे पंखा. पण दुसरा फॅन म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय असते? आपण काय म्हणतो? हा विराट कोहलीचं काय म्हणतो? विराट कोहली जर आपल्याला आवडत असेल तर आपण काय म्हणतो? तो माझा काय आहे?
फॅन आहे म्हणतो ना आपण, मी त्याचा विराट कोहलीचा फॅन आहे, पुन्हा मी रोनाल्डोचा फॅन आहे, मी सचिन तेंडुलकरचा फॅन आहे. म्हणजे फॅन म्हणजे काय? चाहता, चाहता. आता मी स्मृती मंधाना आहे, लेडी क्रिकेटर माहिती आहे ना, हरमनप्रीत कौर आहे, त्याच्यानंतर श्रेयांका पाटील आहे, बरोबर. हे काय मग त्यांचे तुम्ही काय फॅन आहे. फॅन, फॅन म्हणजे काय? चाहते आहे, चाहता, चाहती, समजलं ना? फॅन. आणि फॅन म्हणजे दुसरं काय असते? पंखा असतो, बरोबर. ठीक आहे. आता तिसऱ्या वर्ड कडे जाऊया आपण. तिसरा वर्ड कुठला आहे? पी. मग पी पासून काय तयार झालं बघा बरं. PAN. PAN म्हणजे काय? मग हे पान, पॅन, सॉरी पान आलं ते pan, pan, PAN pan. मग आता काय पॅन जो शब्द आहे आपला, आता याच्यापासून आपण पॅन तयार केला तर पॅन म्हणजे काय हो?
भांडे.
आपण त्याला पण म्हणतो ना पॅन, बरोबर आहे ना. आणि त्याच्यानंतर हे जे पान आहे, पान, पान, पॅन जे आपण म्हणतो त्याला पान, वनस्पतीचं पण पान म्हणतो ना, पान, हा वनस्पतीचं पण पान असतं ना, त्याला पण पॅन पण म्हणू शकतो आपण. आणि दुसरं काय असतं? पॅन कार्ड माहिती? पॅन कार्ड, पॅन कार्ड काय असतं? इन्कम टॅक्स जे असतात ना, जे नोकरीवाले असतात किंवा या लोकांना काय करायचं असतं, टॅक्स भरण्यासाठी पॅन कार्ड द्यावं लागत असतं. कोणतं आपल्याला मोबाईल घ्यायचा आहे, काही करायचं असेल, कुठेही आपल्याला सरकारी कामामध्ये पॅन कार्ड आणि आधार कार्ड मागते, बरोबर आहे. म्हणून त्याच्यासाठी हे पॅन म्हणजे पॅन कार्ड पण होते, बरोबर आहे. आता इकडे बघा लक्षात, आता आपण कोणते शब्द तयार केले इथं? हा खालचा बघा, एम पासून केला, MAN man, FAN fan, PAN pan. आता वरती BET bet, SET set, GET get. मग आता BET बेट म्हणजे काय? नदी, सरोवर, समुद्र, बरोबर. त्याच्या आतमध्ये असलेला डोंगराचा भाग म्हणजे तो बेट, बरोबर. दुसरा SET set म्हणजे काय? मांडणे, संच करणे आणि जुळणी करणे, बरोबर. तिसरं GET gate म्हणजे काय? प्राप्त करणे, मिळवणे, हासिल करणे, समजलं. MAN man म्हणजे काय? मन, विचार, भावना, चेतना. आणि दुसरा शब्द होतो मन, मॅन म्हणजे माणूस. त्याच्यानंतर काय? फॅन म्हणजे काय होतं? चाहता, चाहती, पंखा, बरोबर. त्याच्यानंतर पॅनचा अर्थ काय होतो? वनस्पतीचं पानही होतं. त्याच्यानंतर पॅन कार्ड होतं. त्याच्यानंतर काय होतं? तवा, भांडे वगैरे आपण त्याला पण पॅन म्हणतो, बरोबर. आता हे तुम्ही असंच काय करायचंय, असे वेगळे शब्द तयार करून मला तुम्ही 10-10 शब्द तयार करून आणून उद्या दाखवायचे, समजलं का?
येस.
आणि म्हणून मी आज हा टॉपिक इथे थांबवतोय. उद्या तुम्हाला अजून वेगळ्या पद्धतीने वेगळा टॉपिक शिकवणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हालाही जर आवडला असेल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.